पुनर्विकास झाल्यावर त्या ठिकाणी त्यांचे व्यवसाय करायला काही आराखडा आहे का, जागा आहे का? तो पर्पज विसरला जाऊन ते दुसऱ्याच कारणाकरता त्याचा उपयोग करतात. घटनेप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे मेयरला बरेच अधिकार असतात. महापौराला एक्झिक्युटिव्ह पॉवर्स आणि एक्झिक्युटिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे.
तर ह्या मुंबईचं स्वतःचं असं एक अर्थविश्व आहे, तर ह्या अर्थविश्वाशी संबंधित काही प्रश्न आहेत तर ते Shriram Dandekar साहेबांनी विचारावेत असं मी त्यांना विनंती करतो.
अमितजी नमस्कार.
नमस्कार.
मुंबईच्या अनेक महत्त्वाच्या जागांचा पुनर्विकास होतोय, चांगल्या कारणाकरता होतोय. उदाहरणार्थ धारावी. धारावीमध्ये आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की अनेक उद्योग आहेत छोटे छोटे, चामड्याच्या वस्तू, कलाकुसरीच्या वस्तू आणि इतर अनेक गोष्टी तिकडे बनतात. आता पुनर्विकासाचा जो आराखडा आहे त्याच्यामध्ये हे जे छोटे उद्योजक आहेत, सामान्य उद्योजक आहेत, त्यांना पुनर्विकास झाल्यावर त्या ठिकाणी त्यांचे व्यवसाय करायला काही आराखडा आहे का, जागा आहे का, असणार आहे का? म्हणजे ते मुंबईबाहेर फेकले जाऊ नयेत याच्याकरता नंबर एक प्रश्न. एक उपप्रश्न आहे याच्यामध्ये, तो असा आहे, काय होतं पुनर्विकास झाल्यानंतर ज्या पर्पज करता समजा त्यांना व्यावसायिकांना परत जागा दिली गेली, तो पर्पज विसरला जाऊन ते दुसऱ्याच कारणाकरता त्याचा उपयोग करतात काही जण. तर ह्याच्यावर सुद्धा कुठे बंधन असणार आहे का, असा प्रश्न आहे. माझा दुसरा एक प्रश्न आहे, तो असेल तर विचारून टाकू का? तो असा आहे की आपण युटिलिटी कॉरिडॉरचा उल्लेख केला तर ते फार स्वागतार्ह गोष्ट आहे. याला धरून माझा प्रश्न आहे, न्यूयॉर्कची स्थिती काही वर्षापूर्वी, म्हणजे 100 वर्षापूर्वी किंवा 70 वर्षापूर्वी मुंबईसारखी होती, म्हणजे आत्ताची मुंबईची स्थिती आहे तशी. त्याच्यामध्ये न्यूयॉर्कचे फुटपाथ, पाणी, अनेक गोष्टी होत्या, किंवा मगाशी आपण वैशालीजी बोलले तसं नव्हत्या काही गोष्टी. मोझेस नावाचा महापौर, आता महापौर is equal to mayor नाही, तो मेयर होता न्यूयॉर्क शहराचा, आणि न्यूयॉर्क शहराच्या घटनेप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे मेयरला बरेच अधिकार असतात, ते शोभेचं भावलं नसतं, म्हणजे फक्त फीत कापायला महापौर असं नसतं. आणि त्यामुळे त्यांनी न्यूयॉर्कचा कायापालट केला. तर आपण निवडून आल्यानंतर, आणि आपण येणारच आहात, तर भारतीय जनता पार्टी आपल्या नेतृत्वाखाली निवडून आल्यानंतर महापौराला एक्झिक्युटिव्ह पॉवर्स आणि एक्झिक्युटिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे, असं म्हणजे दोन वेगवेगळे प्रश्न आहेत.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की धारावीच्या रिडेव्हलपमेंटच्या प्लॅनमध्ये, म्हणजे Dharavi is one of the biggest urban renewal projects in the whole world. जगातलं वन ऑफ the most, सगळ्यात मोठे 10 लाख लोकांना घर देणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि हा असा प्रोजेक्ट आहे जिथे अपात्र लोकांना सुद्धा घर दिलं जात आहे. म्हणजे 2022पर्यंत ज्यांचे डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्व लोकांना रेंटल हाऊसिंगमध्ये इन्कॉर्पोरेट केलं जात आहे. आणि ह्याच्यातली खास बाब अशी आहे की धारावीमधले हे जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत, या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज करता त्याच रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्ये एक छोटंसं हब जे आहे ते तयार करण्यात येत आहे, जेणेकरून तिकडे जे काही स्पेशलिस्ट अशा प्रकारचे जे उद्योग आहेत, चामड्याचा विशेष करून लेदर रिलेटेड, तर त्यांना एक स्पेशल हब त्या ठिकाणी त्याचा जो आहे तो तयार करण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही जे विचारलं की धारावीमधले उद्योग हे धारावीमध्येच राहणार, तिकडनं बाहेर जाणार नाहीत आणि इनफॅक्ट त्यांना एक जास्त पोषक अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलं जाईल. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरं, तुम्ही महापौराबद्दल प्रश्न विचारलात की मला वाटते की न्यूयॉर्कच्या महापौराच्या निवडीनंतर दुसऱ्या दिवशी एका वृत्तपत्रामध्ये ह्याचीही चर्चा झाली होती की तिकडच्या महापौराचे अधिकार किती, मुंबईतल्या महापौराचे अधिकार किती. असं आहे की मुंबईच्या महापौरालाही खूप अधिकार असतात, पण ते अधिकार तुम्ही किती राबवता हे त्याच्या मागचं हे आहे. उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठलीही गोष्ट करायची असेल तर ती स्टँडिंग कमिटीला येते. टेंडर, वर्क जे काय असेल, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन चेअर करतो ती मीटिंग. त्यानंतर ते कुठे जातं? ते हाऊसमध्ये जातं, म्हणजे जनरल बॉडीमध्ये जातं. जनरल बॉडी चेअर कोण करतं? महापौर करतो. म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये घडणारी कुठलीही गोष्ट ही मुंबई महानगरपालिकेच्या आमसभेची मंजुरी घेऊनच केली जाते आणि ती मंजुरी द्यायचे पूर्ण आणि पूर्ण अधिकार त्या चेअरवर बसलेल्या महापौराचे असतात. मुळात तो एजेंडा घ्यायचा की नाही घ्यायचा हा त्याचा निर्णय आहे आणि मग मताला ते टाकतात महापौर आणि मग मतांच्या आधारावरती ते पास होतात. महापौरांनी एखादा चुकीचा एजेंडा आला तो घेतलाच नाही हाऊसमध्ये, तो होऊच शकत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ की मुंबई महानगरपालिकेच्या महापौराला सुद्धा खूप पॉवर्स आहेत, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये गेली 25 वर्ष जे महापौर राहिले त्यांचं रिमोट कंट्रोल जे आहे ते दुसरीकडे कुठेतरी होतं आणि त्यामुळे त्यांना कोणीतरी चालवायचं, स्टँडिंग कमिटी चेअरमनला कोणीतरी चालवायचं आणि म्हणून ज्या ठिकाणी ते कंट्रोल होतं त्यांनी मुंबईच्या महापौराला शोभेचं बावलं करून ठेवलं. त्यांनी मुंबईच्या महापौराला महापौराची पोझिशन एक डेकोरेटिव्ह पोझिशन ही करून ठेवली की तुम्ही बाबा फक्त फीत कापायचं, एजेंडा कुठला येणार आणि कुठला नाही येणार हे सुद्धा आम्ही ठरवणार, आम्ही तुम्हाला सांगणार तेव्हाच तो एजेंडा हाऊसमध्ये घ्यायचा, तोपर्यंत घ्यायचाही नाही हाऊसमध्ये. अहो मी तुम्हाला सांगतो की अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफरचे एजेंडे सुद्धा तिकडनं सिग्नल मिळाल्याशिवाय हे हाऊसमध्ये येत नसायचे, अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफरचे एजेंडे सुद्धा. आणि त्यामुळे मुंबईच्या महापौराला डेकोरेटिव्ह हे केलं गेलं, कारण अधिकार दुसरीकडे कुठेतरी होते. जसं 2004 ते 2014 UPAच्या सरकारमध्ये पंतप्रधान होते, परंतु कंट्रोल दुसरीकडे होता ना जनपथवर. तसंच मुंबईच्या महापौराचा कंट्रोल बांद्रा ईस्टला आहे होता, आणि त्यामुळे तिकडनं तो कंट्रोल व्हायचा. आणि त्यामुळे त्यांनी मुंबईच्या महापौराची पोझिशन ही पॉवरलेस पोझिशन आहे अशा प्रकारचं परसेप्शन निर्माण केलं, ही डेकोरेटिव्ह पोझिशन आहे अशा प्रकारचं परसेप्शन निर्माण केलं, जे वास्तव नाही. मुंबईच्या महापौराला जरी एक्झिक्युटिव्ह म्हणजे जरी तो फाईलवर सही करत नसेल, परंतु फाईलवर सही तेव्हाच होते ज्या वेळेला आमसभेमध्ये तो एजेंडा मंजूर होतो. आणि आमसभेमध्ये एजेंडा मंजूर करून घ्यायचा की नाही घ्यायचा किंवा हाऊसमध्ये आणायचा की नाही यायचा हा महापौराचा अधिकार आहे. त्यामुळे ऑलरेडी महापौराला खूप अधिकार आहेत, त्याचा उपयोग झालेला नाही.
एकच धरूनच आहे म्हणून परत युटिलिटी कॉरिडॉरशी संबंधित आहे आणि म्हणून ते परत मोझेसचं उदाहरण असं आहे, तिकडे सिंगल अथॉरिटी कन्सेप्ट आहे.
हो,
आता ज्या युटिलिटीज आहेत मग त्याच्यामध्ये अग्निशमन दल असेल किंवा विजेचा पुरवठा असेल, वीज निर्मिती नाही, किंवा इतर अनेक गोष्टी ज्या युटिलिटीजच्या आहेत त्याची एक सिंगल अथॉरिटी आणि ते come under single authority, आणि त्यामुळे कसं होतं सुसूत्रता राहते. आणि अशी काही कन्सेप्ट नसेल तर पुढे आणता येईल का, अशी माझी नम्र सूचना आहे.
नाही, आता विजेचा पुरवठा तर मुंबई शहरामध्ये 3 वेगवेगळ्या एजन्सीज करतात. आता ते सेटअप काही चेंज करणं आता काही पॉसिबल नाही आहे. परंतु सुसूत्रता आणण्याकरता जर इंटेंट चांगला असेल, हे बघा मेन तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे की इंटेंट, ट्रान्सपरन्सी, क्रेडिबिलिटी, ऑनेस्टी असं आहे. 2014 आणि 2014च्या आधी आणि नंतर काय बदललं, सगळ्यात मोठी गोष्ट कुठली बदलली? ठीक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर, इकॉनॉमी, सगळ्या गोष्टी झाल्या, पण मेन काय? इंटेंट. त्या पदावर बसलेल्या व्यक्तीचा इंटेंट काय? इंटेंट चांगला आहे, प्रामाणिकता आहे, म्हणून एवढ्या नुसती प्रामाणिकता असली तर एवढ्या सगळ्या गोष्टी घडू शकतात. आणि त्यामुळे प्रामाणिकतेचीच उणीव ही होती जी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरून काढायची.